नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, सकाळी झोपेतून उठल्यावर जसं आपण पहिला पाय आपण जमिनीवरती ठेवतो तेव्हा पायांमध्ये वेदना होऊ लागतात का, हे एकदा सा स्वतःला प्रामाणिकपणे विचारा. गुडघे अचानक ताठ झाल्यासारखे वाटतात का? कंबर वाकवताना टोचल्यासारख्या वेदना होतात का? जिना चढताना नेहमीपेक्षा जास्त दम लागतोय का? सुरुवातीला आपण याकडे फारसं लक्ष देतही नाही, पण जेव्हा हे रोजच होऊ लागतं तेव्हा मनामध्ये एक विचार पक्का बसतो, वय झालंय आणि त्यामुळेच हे सगळं होत असणार. हळूहळू आपण ह्या त्रासाला स्वीकारायला लागतो आणि वेदनांसोबतच जगणं शिकू लागतो. पण मंडळी, इथेच सर्वात मोठी चूक होते. वय वाढणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण शरीरामध्ये सतत दुखणं, सांध्यांमध्ये आकडणं किंवा हालचालींमध्ये अशक्तपणा जाणवणं हे सर्व वयाचं अपरिहार्य लक्षण नाही आहे. खरं तर हा आपल्या शरीराने दिलेला आपल्यासाठीच एक इशारा असतो की आतून कुठेतरी पोषण कमी पडतंय. हाडांना लागणारे खनिज घटक, सांध्यांमधील नैसर्गिक चिकटपणा आणि स्नायूंना मिळणारी ताकद हळूहळू कमी होत जाते आणि त्याचा परिणाम म्हणजे हे रोजचं दुखणं, कडकपणा आणि थकवा. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असे पाच सोपे घरगुती सुपरफूड्स जे योग्य पद्धतीने घेतले तर वयाच्या साठीनंतरही तुमचे सांधे, हाडं आणि स्नायू मजबूत ठेवण्यास मदत करू शकतात आणि तेही अगदी ऐंशी नव्वद वर्षापर्यंतही. आणि लक्षात ठेवा, तुमचं वय सध्या तीस किंवा चाळीस असलं तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण ठरणार आहे, कारण उद्या तुमच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी होऊ शकतात आणि तीच उद्याची सकाळ जी आहे ती तुमची वेदनामुक्त, स्वावलंबी आणि सक्रिय आयुष्याची गुरुकिल्ली ठरू शकते. मंडळी, सांधेदुखीचं मूळ कारण वय वाढणं हे नसतंच. आपल्याला लहानपणापासून असं शिकवलं जातं की वय झालं की गुडघे दुखणारच, कंबर दुखणारच आणि चालणं अवघड होणारच आहे. पण प्रत्यक्षात असं होत नसतं. अनेक लोक सत्तर ऐंशी वयातही आरामात चालताना आपण दिस आपण बघतो, काम करताना बघतो आणि सक्रिय आयुष्य जगताना सुद्धा बघतो. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की त्रासाचं कारण वय नसून शरीराच्या आत चाललेल्या काही कमतरता असतात, जे वेळेवर लक्षात घेतली नाही तर ते हळूहळू वेदनांमध्ये बदलतं. खरं कारण असतं हाडांची घनता कमी होणं, म्हणजेच हाडं आतून पोकळ किंवा मग कमजोर होणं. त्याचबरोबर सांध्यांमधील नैसर्गिक चिकटपणा जी सांध्यांना मऊ ठेवते आणि घर्षण कमी करते ती कमी होऊ लागते. यामुळे हालचाली करताना वेदना होतात. सकाळी लव उठल्यावरती सांधे जास्त दुखू लागतात. याच काळात सांध्यांच्या आत सूजही वाढते आणि संरक्षण करणारी कार्टिलेजची जी लेअर असते ती सुद्धा हळूहळू झिजू लागते. एकदा ही प्रक्रिया सुरू झाली की मग वेदना, आकडणं किंवा मग हालचालींची भीती रोजच्या आयुष्याचाच भाग बनतं. मंडळी, हे सगळं तेव्हाच घडतं जेव्हा शरीराला आवश्यक ते पोषण वेळेवर मिळत नाही.
Calcium, magnesium, omega three fatty acids आणि सूज कमी करणारे नैसर्गिक घटक जर आहारातून कमी पडले तर शरीर स्वतःला मजबूत ठेवू शकत नाही. आणि म्हणूनच या समस्येवर उपाय म्हणजे फक्त महागड्या गोळ्या किंवा तात्पुरते पेनकिलर्स नव्हे, तर योग्य पोषण मूल्यांनी भरलेलं अन्न आहे. जेव्हा आपण शरीराला आतून योग्य अन्न देतो तेव्हाच सांधे आणि हाडं स्वतःला रिपेअर करण्याची ताकद परत मिळवतात. मंडळी, जर सांधे आणि हाडांसाठी सगळ्यात शक्तिशाली, सहज उपलब्ध आणि वर्षानुवर्षे विश्वासार्ह असा एखादा पदार्थ निवडायचा असेल तर तो नक्कीच पांढरे तीळ हा आहे. आणि स्वयंपाकघरामध्ये नेहमीच असलेले हे छोटेसे बीज आतून मोठं काम कर करत असतं. तिळांमधील कॅल्शियम केवळ प्रमाणामध्ये जास्त नसतं, तर ते शरीराला सहजपणे शोषून घेता येऊ शकतं अशा स्वरूपामध्ये असतं. म्हणूनच दूध किंवा पनीर घेतलं तरीसुद्धा जिथे शरीरास त्याचे जेवढे कॅल्शियम्स मिळत नाही तिथे पांढरे तीळ हाडांना आणि सांध्यांना अधिक प्रभावीपणे पोषण देतात. पांढऱ्या तिळांचा नियमित वापर केल्याने सांध्यांमधला कोरडेपणा हळूहळू कमी होऊ लागतो, ज्यामुळे चालताना किंवा वाकताना होणारी कुरकुर किंवा वेदना कमी होऊ लागतात. सांध्यांमध्ये होणारी सूज, अकडणं आणि सकाळचा कडकपणा यावरही तिळांचा चांगला परिणाम दिसून येतो. यासोबतच हे हाडांची घनता वाढवण्यास सुद्धा मदत करतात, म्हणजेच आतून मजबूत करतात आणि भविष्यामध्ये फ्रॅक्चर किंवा कमजोरीचा धोकासुद्धा कमी होतो. म्हणूनच वृद्धांसाठीच नाही तर मध्यमवर्ण लोकांसाठी सुद्धा पांढरे तीळ हा एक उत्तम संरक्षणात्मक आहार आहे. आता मंडळी, हे तीळ आहारामध्ये घ्यायचे असतील तर त्यासाठी फार काही वेगळं करण्याची गरज नाही. सकाळी एक टेबलस्पून पांढरे तीळ हलक्या आचेवरती थोडेसे भाजून घ्यायचे आणि ते कोमट पाण्यासोबत किंवा दुधासोबत घ्यायचे. इच्छेनुसार हे भाजलेले तीळ पोळीवर, भाजीवर किंवा कोशिंबीरवर तुम्ही खाऊ शकता. मात्र एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा, जर तुमचा ब्लड प्रेशर खूप जास्त असेल, किडनी स्टोन किंवा मग I B एसचा त्रास असेल किंवा तुम्ही रक्तपातळ करणारी औषधे घेत असाल तर पांढरे तीळ नियमितपणे सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. दुसरं सुपरफूड जे आहे ते आहेत मखाणे. बहुतांश लोक मखाण्यांकडे फक्त उपवासाच्या वेळेची किंवा वजन कमी करण्याची गोष्ट म्हणून पाहतात, पण प्रत्यक्षात मखाणे हे सांधे आणि हाडांसाठी एक अत्यंत प्रभावी नैसर्गिक टॉनिक आहे. आयुर्वेद आणि आधुनिक पोषणशास्त्र या दोन्हींच्या दृष्टीने मखाण्यांना विशेष महत्त्व दिलं जातं, कारण मखाण्यांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि प्रोटीन यासारखी हाडांना थेट पोषण देणारी घटकद्रव्य भरपूर प्रमाणामध्ये असतात. यासोबतच हे शरीरातील कोलेजनच्या निर्मितीला सपोर्ट करतात, जे सांध्यांची मजबूती आणि लवचिकता टिकवण्यासाठी खूप गरजेचं असतं. मखाण्यांचा नियमित आणि योग्य पद्धतीने जर वापर केला गेला तर सांध्यांतील कमजोरी कमी होऊ लागते, हाडांची ताकद वाढते आणि चालताना किंवा उठताना जी जाणवणारी भीती असते ती सुद्धा हळूहळू कमी होते. विशेषतः वय वाढल्यानंतर जेव्हा शरीर स्वतः पुरेसं कॅल्शियम आणि प्रोटीन तयार करू शकत नाही, ते शोषू शकत नाही, तेव्हा मखाणे हा एक सुरक्षित आणि सहज वापरला जाणारा पर्याय असू शकतो. म्हणूनच ज्येष्ठ व्यक्तींमध्ये होणारी हाडांची झीज, सांध्यांतील सूज आणि थकवा कमी करण्यासाठी मखाणे अत्यंत उपयोगी ठरू शकतात.
मखाणे आहारामध्ये घ्यायचे असतील तर त्यासाठी दोन सोप्या आणि प्रभावी पद्धती आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. रात्री झोपण्याच्या अगोदर आधी काय करायचं आहे, गरम दुधामध्ये भा भाजलेले मखाणे घालून खाल्ले तर हाडांना रात्रभर पोषण मिळतं. किंवा मग संध्याकाळी हलक्या तुपामध्ये मखाणे भाजून घ्यायचे, त्यावर थोडंसं मीठ आणि काळी मिरी घालून हेल्दी स्नॅक्स म्हणूनही तुम्ही घेऊ शकता. मात्र एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा की जर तुम्हाला गाऊटचा त्रास असेल, युरिक ॲसिड वाढलेलं असेल किंवा किडनी स्टोनची समस्या असेल तर मखाणे नियमित सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. आता तिसरं जे सुपरफूड आहे तर ते बहुतांश लोकांना असं वाटतं की सांधेदुखी म्हणजे फक्त बाहेरून जाणवणारी वेदना, पण प्रत्यक्षात ती आतून सुरू झालेल्या सुजेचा परिणाम असतो. जेव्हा सांध्यांच्या आतमध्ये सूज वाढते तेव्हा हालचाल करताना वेदना होतात, सकाळी उठल्यावर सांधे जास्त वाढतात आणि चालताना किंवा वाकताना भीती वाटू लागते. ही आतली सूज जर वेळेवर कमी केली नाही तर ती हळूहळू सांध्यांना संरक्षण देणाऱ्या लेअरला म्हणजेच कॉर्टिलो कॉर्टिलेजला नुकसान पोहोचवू शकते आणि त्यातूनच दीर्घकाळ चालणाऱ्या वेदनांची सुरुवात होते. ही सूज कमी करण्यासाठी निसर्गाने आपल्याला दिलेली सगळ्यात जुनी, सुरक्षित आणि विश्वासार्ह औषध म्हणजे हळद आणि काळी मिरी यांचा संगम. हळदीतील कर्क्युमिन हा घटक शरीरातील सूज कमी करण्याचं काम करतो, वेदना शांत करतो आणि सांध्यांमधील घर्षण कमी करण्यास मदत करतो. त्याचबरोबर काळी मिरी हळदीचं प्रमाण शरीरामध्ये अधिक चांगल्या प्रकारे गेल्याने आपल्या शरीराला मदत करतं. त्यामुळे या दोन्हींचा एकत्रितपणे परिणाम अधिक प्रभावी ठरू लागतो. म्हणूनच या मिश्रणाला आपण गोल्डन मिल्क असं म्हणतो. ही गोल्डन मिल्क घेण्याची योग्य वेळ म्हणजे रात्री झोपण्याआधी एक ग्लास कोमट दुधामध्ये वन हाफ चमचा हळद आणि चिमूटभर काळी मिरी घालून रोज घेतल्यास सांध्यांमधील सूज हळूहळू कमी होऊ लागते आणि सकाळी उठल्यावर जाणवणारा कडकपणा कमी व्हायला सुरुवात होते. मंडळी, सूचना लक्षात ठेवा, जर तुम्हाला पित्ताशयाचा त्रास असेल, रक्तस्रावाशी संबंधित आजार असतील किंवा ब्लीडिंग डिसऑर्डर असेल तर हा उपाय सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे. सकाळी झोपेतून उठल्यावरती जर तुमचे सांधे खूप जास्त जुने झाल्यासारखे वाटत असतील, चालायला सुरुवात करताना शरीर साथच देत नसेल किंवा पहिल्या काही पावलांमध्येच वेदना जाणवत असतील तर यामागे एक महत्त्वाचं कारण असतं. याचा अर्थ असा असतो की सांध्यांमधील नैसर्गिक चिकटपणा म्हणजे ग्रीस हळूहळू कमी होत चालला आहे. हे ग्रीस कमी झालं की सांध्यांमध्ये घर्षण वाढतं आणि यामुळे सकाळचं आकडणं, वेदना आणि हालचालींमध्ये अडथळा निर्माण होतो. अशावेळी जवस हा एक अतिशय प्रभावी आणि नैसर्गिक उपाय ठरत असतो. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे सांध्यांमधील आतली सूज कमी करतात आणि सांध्यांमध्ये परत नैसर्गिक चिकटपणा निर्माण करण्यास मदत करतात. त्यामुळे सांधे अधिक लवचिक राहतात, चालताना मोकळेपणा जाणवतो आणि कार्टिलेजची झीज होण्याचा वेग जो आहे तो सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासही मदत करतो, जो वय वाढल्यानंतर आरोग्यासाठी एक मोठा प्लस पॉईंट ठरत असतो.
जवस आहारामध्ये घ्यायची पद्धत अतिशय सोपी आणि सुरक्षित आहे. रोज अर्धा ते एक टेबलस्पून जवसाचे दाणे जे आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते हलक्या आचेवरती थोडेसे भाजून घ्या आणि नंतर दळून पावडर करून ठेवा. ही पावडर तुम्ही दह्यामध्ये मिसळून कोमट पाण्यासोबत घेऊ शकता किंवा पोळीच्या पिठामध्ये घालूनही तुम्ही वापरू शकता. नियमितपणे आणि योग्य प्रमाणामध्ये जवस जर घेतलं तर काही दिवसांमध्येच सकाळचा कडकपणा कमी झाल्याचं आणि सांध्यांमध्ये हलकेपणा जाणवू लागल्याचं तुम्हाला स्वतःलाच अनुभवायला मिळेल. मंडळी, सगळ्या डाळी आरोग्यासाठी चांगल्या असल्या तरीसुद्धा हाडं आणि स्नायूंना खरी ताकद देणारी डाळ जर कोणती असेल तर ती म्हणजे उडीद डाळ. आयुर्वेदामध्ये उडीदाला बलदायी असं म्हटलं आहे, म्हणजे शरीराला स्थिरता, शक्ती आणि बळ देणारा आहार. विशेषतः वय वाढल्यानंतर जेव्हा हाडं कमजोर होतात, स्नायू सैल पडतात आणि चालताना आत्मविश्वास कमी होतो, तेव्हा उडीद डाळ शरीराला आतून आधार देण्याचं काम करते. उडीद डाळीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण इतकं इतर अनेक डाळींपेक्षा जास्त असतं, ज्यामुळे हाडांची घनता वाढण्यास मदत मिळते. यासोबतच यात भरपूर आयर्न आणि चांगल्या दर्जाचं प्रोटीनही असतं, जे स्नायूंना बळकट करतं आणि थकवा देखील कमी करतं. मजबूत स्नायू म्हणजे सांध्यांवर कमी ताण आणि त्यामुळे गुडघे, कंबर आणि इतर सांध्यांना दीर्घकाळ संरक्षण मिळतं. म्हणूनच उडीद डाळ ही केवळ पोट भरण्यासाठी नाही तर शरीर मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. उडीद डाळ आहारामध्ये समाविष्ट करण्याचे अनेक सोपे आणि चविष्ट मार्ग आहेत. उडीदाची खिचडी करून ती नियमित जेवणामध्ये घेता येते. डोसा किंवा इडलीच्या स्वरूपामध्येही ती सहज पचते. ह हलकासा उडीद डाळीचं सूप करून प्यायल्यास तो सांध्यांसाठी खूप फायदेशीर असतो. काही लोक उडीद डाळीचा हलवा देखील बनवतात आणि तोही चालतो, पण प्रमाणामध्ये योग्य पद्धतीने आणि नियमितपणे उडीद डाळ खाल्ल्यास हाडं, स्नायूंमध्ये जाणवणारी कमजोरी नक्कीच कमी होते. मंडळी, जर तुम्हाला हे सगळं ऐकून अजूनही थोडासा गोंधळ वाटत असेल की नेमकं काय, कधी आणि कसं घ्यायचं, तर त्यासाठी एक अतिशय सोपा आणि प्रॅक्टिकल डेली रुटीन लक्षात ठेवा. सकाळी उठल्यावरती एक टेबलस्पून पांढरी तीळ घ्यायचे, जे हाडांना दिवसभरासाठी मजबूत पोषण देतील. दुपारी जेवणामध्ये उडीद डाळ घ्या, पण ती रोज घ्यायची गरज नाही, आठवड्यातून दोन तीन वेळा घेतली तरीसुद्धा चालेल. संध्याकाळी अर्धा ते एक टेबलस्पून भाजलेली किंवा दळलेली जवसाची पावडर घ्या, जी सांध्यांमधील चिकटपणा वाढवण्यास मदत करेल. रात्री झोपण्याआधी कोमट हळदीचं दूध घ्या आणि आठवड्यातून तीन ते चार वेळा मखाणे आहारामध्ये नक्की समाविष्ट करा. मंडळी, हा रुटीन फार कठीण नाही आहे आणि महागडा तर अजिबात नाही आहे ना, वेगळा वेळ काढावा लागेल. रोजच्या आयुष्यामध्ये सहज बसणारा आणि सहजपणे तुम्ही पाळू शकता असा हा रुटीन आहे आणि तुम्हाला याचा फरक जो आहे तो स्वतःला लवकरच जाणवू लागेल. सकाळचं आखडणं कमी होईल, चालताना तुमचा आत्मविश्वास वाढेल, गुडघे आणि कंबर हलके वाटू लागतील आणि थकवा लवकर येणार नाही. हे सगळं एका रात्रीत तर होणार नाही, पण शरीराला योग्य अन्न मिळालं की ते हळूहळू स्वतःला रिपेअर करायला सुरुवात करतं आणि हाच खरा बदल असतो. मंडळी, आपल्या हाडांवरती आणि सांध्यांवरचं आपलं संपूर्ण आयुष्य उभं असतं, ते आपल्यासाठी रोजच काम करतंय, आपलं ओझं वाहतंय, पण आपण त्यांची काळजी घ्यायलाच विसरतो. तेव्हा आजपासून एक निर्णय नक्की घ्या, अन्न बदला, सवयी बदला आणि फक्त वेदना कमी करण्यावर नाही तर त्या वेदनांपासच्या मूळ कारणावर काम करण्यासाठी प्रयत्न करा. पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही नक्की स्वावलंबी, सक्रिय आणि वेदनामुक्त राहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.